रिपेअरिंगला बॅग रिपेअरिंग करतोय. हे रनर टाकलंय आता. काय आता शिवतोय, काय सुईने शिवतोय. हे एवढं शिवलं का मग ह्या साईडला एक रनर टाकायचंय. आता बसलोय दुकानामध्ये, एवढी बॅग रिपेअरिंग करतो. एक गिरायक झालंय बघा. आता हे दुसरं कस्टमर आहे. अजून जर काही रेकॉर्डिंग करण्यासारखं जर काही आम्हाला दिवसभर भेटलं तर तुम्हाला जरूर दाखवीन. तर तोपर्यंत बाय बाय. आले बघा, परत आले माझे मित्र. नाही काय बॅग तशीच राहिली रिपेअरिंग. आता एक रनर टाकायचा अजून. मित्रासंग बोलू काय म्हणते, आज हसायला लागलेत. चेहरा बघा त्यांचा कसा खुश दिसतोय. तका कशा असते तका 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 तका. मित्र आले की खुशीच येते. शत्रूपेक्षा मित्र भारी. होय, मित्रापेक्षा शत्रू भारी. शत्रू भारी म्हणते मित्रापेक्षा. म्हणजे याचा अर्थ होय, याचा अर्थ आम्ही शत्रू आहेत का? होय. गुळण्यात नाही का पाणी घालू लई जादा, दिवसभर पाणी पुरत नाही. बघितलं का, गुळणा करण्यातच पाणी घालते जादा. काय करावं यांना?
मित्र म्हणता आणि पाण्याचा विचार करता होय.
मग आम्हाला पाणी नाही ना पुरत दिवसभर. तुम्ही करतात का माझा विचार? गुळण्या गुळणा गुळण्या गुळणा. होय होय, बघितलं का?
तुमचं गाव आहे, मी आलोय तुमच्या इथं.
त्या म्हणतात
कुठून आलोय मी असं पार शिरा.
बघितलं का? मावा कोणी खायचं सांगत मग व्यसन करतात. हा
काय सारखा व्हिडिओ बनवता.
हिडेवर जीवन आहे, लाईफच हिडेवर आहे माझी. हा माझ्या भाऊ बहिणीला कळलं पाहिजे ना कोण भेटतं, कोण त्रास देतं, कोण चांगलं आहे, कोण वाईट आहे. होय, खरं आहे का नाही भाऊ बहिणींना? चला थोडं बोलवतो यांच्या संग. ते लाज ते ऑन कॅमेरा बोलायसाठी, त्यांना सिक्रेट बोलायचं असेल काय माझ्या संग. तोपर्यंत बाय बाय.
नमस्कार.
मित्र म्हणते चहा प्यायचंय. बघा आता आता बॅग दिली त्या लेडीजने, घेऊन गेली बॅग. आता अजून एक कस्टमर झालं. आता चहा पाजायपुरते पैसे आले. आता मी काय करतो, चहा पाजतो यांना, माझ्या मित्रांना. कोणत्या क्वालिटीचा पाहिजे चहा म्हणले? होय, हाय क्वालिटीचा, साध्या क्वालिटीचा नाही.
हाय क्वालिटी.
यांना हाय क्वालिटीचा चहा पाहिजे. यांना आता हाय क्वालिटीचा चहा पाजतो मी. आता करू चहावाल्याला फोन.
ओके.
साहेबांनी काय चहावाल्याने काय फोन उचलला नाही, दुसऱ्या चहावाल्याला फोन केलाय. आता बघू किती वेळात येतो चहावाला.
मला आहे ना चहा थोडा टाका ना अजून.
इंडीची खान द्या ना तिकडे ते पाणी.
पाणी लय पिऊ नका बरं का.
काय मला गोळी खायची. कॉम्बो फ्लॅप.
<laughs> हा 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 हा. कसे पाणी पितात बघा काहीच. चहावाला आला लवकर, म्हणजे त्याला लय लय 10 मिनिटं लागले चहावाल्याला. लवकर आला आज चहावाला. हा नवीन चहावाला आहे आमचा. कस काय माझ्या भाऊ बहिणींना चहावाला. तर आता चहा पिऊन बघू कसा लागतो यांना. चहा चांगला आहे का?
आले पोळाला.
हा, चांगला आहे का म्हणा, क्वालिटी म्हणा, क्वालिटी सांगा ना.
नंतर सांगतो चांगला आहे का. पातळ नाही,
हा,
पातळ पातळ.
क्वालिटी म्हणा.
क्वालिटी चांगली.
चहा बघू पिऊन. गार आहे मित्रांनो चहा, गार आहे गार, छान आहे चहा. या माझ्या भाऊ बहिणींनो चहा प्यायला. मुंगळा गेला का? थोड्या आता गप्पा मारतो यांच्या संग. आज जर काही व्ह्यू भेटला तर जरूर तुम्हाला दाखवीन. तोपर्यंत माझ्या भाऊ बहिणींनो लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पूर्ण ब्लॉग बघा. त्यांना खायची विमल, आम्ही चाललो होतो विमल आणायला दुकान सोडून. <laughs> ते बघा ते व्हिडिओ निघतो का नाही. याची प्राइस वाढावं लागेल. लाईट लाईट कुठून वाढत इकडे? लाईट वाढावं लागेल लाईट.
कुठं लाईट आहे त्याची? लाईट गेली, बिजली गेली त्याची.
आता वाढली लाईट. चला आता आम्ही चाललो विमल आणायला. चला ना
विमल आणायला चलत जावं लागेल,
मग इथं आहे म्हणा किराणा दुकान आहे का इथं पुढे? आम्ही चाललो आता विमल आणायला दोघं दोघं.
झेपायची नाही.
झेपायचे नाही यांना म्हणून मी पण संग चाललो यांच्या विमल आणायला. मस्तपैकी विमल घेऊन येऊ किराणा दुकानातून. दुकान एकटं सोडलंय.
विमल खाएंगे,
और कुछ खाएंगे? हा, अजून काय खायचं?
चाय पिएंगे, हम तो चाय पिएंगे, हम तो विमल खाएंगे, विमल खाएंगे.
चाय पियेंगे, अरे हम विमल खाएंगे, चाय पियेंगे, चाय पियेंगे. होय? हा, अजून काय खाणार आहे?
हम तो चाय पिएंगे.
हम तो भंगार वाले हैं. <laughs> ये हम भंगार वाले हैं.
हम तो स्क्रैप वाले हैं.
ये स्क्रॅप वाले है, हम भंगार वाले है. नाही, भंगार वाले स्क्रॅप वाले वेगळे आहे ना? होय.
स्क्रॅपलाच भंगार मानलं जातं.
असं आहे का?
इंग्रजीत शब्द क्रॅप आहे, मराठीत शब्द भंगार आहे.
इंग्रजी शब्द स्क्रॅप आहे, मराठी शब्द भंगार आहे, इंग्रजी शब्द कबाडी वाले.
अजून कबाडी, कबाडी बी वेगळं. हम तो विमल खाएंगे.
अभी हम विमल खाएंगे.
नमस्ते.
नमस्कार.
काय करता?
घ्या तुम्ही विमल.
काय नाही, ह्यांच्या संग आलो. विमल द्या. विमल.
हॅलो.
बघा.
पिस्ता कुल्फी येते का?
आता टाळे वाजत असेल.
या गाडी घेऊन या तुमची, चला.
आम्हाला काय विमल भेटले नाही, तंबाखू पण नाही भेटले. यांना खायचे, हे व्यसनी आहेत, मी नाही व्यसनी. मी तंबाखू पण खात नाही आणि विमल पण खात नाही. माझे दात बघा, हा का एकदम क्लिअर आहेत. यांचे दात कसे दाखवतो तुम्ही?
त्यांच्या दातात बघा किती फाटी पडल्यात.
हा का, हा का यांचे दात, हा का काय? किती घाण आहेत दात यांचे. बघितलं किती घाण दात आहेत.
गॅप आहे का तुमच्या दाताचा?
अहो माहीत दात कोणाचे स्वच्छ आहेत आमचे. बघा, दाखवा बरं असे. हे करा बरं, हे करा ना, हे करा बरं, हे करा बरं असं. हे हा का, हा का कोणाचे आहेत? माझे क्लिअर दात आहेत, यांचे नाहीत क्लिअर दात. काय करावं यांना, पुढं नेऊन सोडा. हा, पुढं नेऊन सोडावं यांना. काय हा, आता गावात जायचं आणायला,
विमल खाएंगे हम.
गावात जायचं आणायला. कुठं चाललेत काय ना वय आणायला.
काय?
व्यसन करते ते व्यसनी लोक आपल्याला नाही आवडत. व्यसन करायला नाही पाहिजे माणसाने, माहिती आहे का? व्यसन करणं चुकीचं आहे,
संध्याकाळी तुम्ही 10 रुपयात होता हो.
व्यसन करणं चुकीचं आहे, लय चुकीचं आहे व्यसन करणं.
तर आम्ही ते दारू तर नाही पित आम्ही.
हा
मोवाच विमल.
या घेऊन विमल, मी तर थांबतो. ठीक आहे, ते गेले हॉटेलमध्ये काहीतरी आणायला, पुडी पाडी. आपण नाही खात, आपण नाही खात. आता वाजलेत 2. आता बघू अजून काही व्ह्यू जर भेटला जर तुम्हाला जरूर दाखवेन माझ्या भाऊ बहिणींनो. तोपर्यंत बाय बाय. चल,
काय सावकार?
यांना रोज 20 रुपये द्यावं लागते यांना, तुम्ही बघा.
व्हिडिओ कॉल करा त्यांना.
हा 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 का 20 रुपये रोज द्यावं लागतं त्यांना.
व्हिडिओ कॉल करा सांग. अण्णाला सांगा.
हा बघा, गरीब माणसाकडून घेतात बरं का पैसे. <laughs> बघा चालले ते स्क्रॅपवाले चालले, दुसऱ्या मित्राकडे चालले. फोन आलता त्यांचा. मित्र पण असे आहेत ना, ते आले का लगेच फोन करतात, कुठे आहेत काय म्हणतात. असे मित्र आहेत बाकीचे.
जा ना तुम्ही. चालले ते बघा आता कसे बघत आहेत. माघारी तर नका येऊ तुम्ही, मग बघतो तुमच्याकडे. माघारी येतो म्हणले, म्हणजे चालले त्या एका दुकानामध्ये. आपले गरीबच जादा मित्र आहेत, म्हणजे सर्वसामान्य गरीब आपल्याला तेच लोक लय आवडतात. श्रीमंतासंग आपण जादा मैत्री नाही करीत. काय आहे, जादा मतलबी असतात मोठे लोक, आपले छोटे जरा बरे असतात मनाने, त्यांनी आपल्यासारखेच असतात. त्यामुळं गरिबासंग मैत्री किती किती का भारी, म्हणजे मीडियम वर्ग गरीब जीवाला जीव देणारा मित्र वर्ग असतो गरीब लोक. मी पण गरीबच आहे, ते पण गरीबच आहे. त्यांचा स्क्रॅपचा धंदा आहे, माझा सीट कव्हरचा धंदा आहे. ते फिरून धंदा करतात, मी रोडला धंदा करतो. चला मित्रांनो, माझ्या भाऊ बहिणींनो, जर अजून काही व्ह्यू भेटला तर तुम्हाला जरूर दाखवीन. आता दुपारी 2 वाजत आलेत, बघू आता जर काही व्ह्यू जर काढण्यासाठी मिळालं तर तुम्हाला जरूर दाखवीन. तर चला माझ्या भाऊ बहिणींनो, 15 आणि 5 20 ना, ठीक आहे. चहा पितो आता. गोरे साहेबांनी आत्ता चहा आणून दिलाय, मगच सांगितलं होतं चहा. ऊन वाढलंय खूप, पण तरी चहा पितो मी. उन्हाचा मला चहा आवडतो. आता पिऊया हे चहा. माझ्या बहीण भावांनो या चहा पिण्यासाठी. बघू ते पाचतात का कसे, त्यांनी तिकडं बोलिले चहा पाजायला बोलिलं. हा मला माझ्या दुकानासमोर दुकान आहे, ते कसे गॅस कटिंग करते ते दाखवतो. लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुला बघा कसा गॅस कटिंग करतोय ह्यो. टायले बनवतात असे, इथं पुढं दुकान आहे, त्या टायल्या बनवतात. हा काही दुकान आहे शनिराज इंजिनिअरिंग वर्क्स आष्टी. माझ्या दुकानासमोरच आहे, त्या कुशांच्या दुकानासमोरच आहे दुकान.